नमस्कार मंडळी, आज आपण साठवणीतील मसाला कैरी कशी करायची ते बघणार आहोत. या कच्च्या कैऱ्या 12 महिने उपलब्ध नसतात, यासाठी आज आपण 12 महिने टिकणारी मसाला कैरी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. या कैऱ्या चवीला आंबट नसतात, यासाठी मी या कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि या कैऱ्या अर्धा तासासाठी मिठाच्या पाण्यात मी भिजवत ठेवलेल्या. आता या कैऱ्या आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशा धुवून घेऊया आणि कापडाने आपल्याला या पुसून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे या कैऱ्या आपण कोरड्या करून घेऊया. कैऱ्या छान कोरड्या केल्यानंतर आता यावरचे जे देठ आहे ते देठ आपण आता कट करून घेणार आहोत. कैरीचं देठ व्यवस्थित कट केल्याने याचा जो चीक असतो तो चीक आपल्याला लागणार नाही. आता या कैऱ्या आपण सोलून घेणार आहोत, कारण कैऱ्यांच्या ज्या साली असतात त्या चवीला थोड्याशा कडवट आणि थोड्याशा तुरट असतात. त्यात सर्व कैऱ्यांच्या साली आपण आता काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व कैऱ्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता या कैऱ्या आपण अगदी पातळ अशा उभ्या चिरून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, एकदम पातळ अशा आपल्या या कैऱ्या आपण कापून घेतलेल्या आहेत. जितक्या तुम्ही पातळ कापाल तितक्या आपल्या या कैऱ्या पटकन अशा वाळतात. आता यावरती आपण काही मसाले घालणार आहोत. सुरुवातीला मी इथे पाव चमचा काळी मिरी पूड घालत आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा काळं मीठ घालायचं आहे. काळ्या मिठामुळे छान टेस्ट येते. त्याचबरोबर पाव चमचा इथे आपल्याला जिरापूड घालायची आहे. जिरापूड घातल्यानंतर पाव चमचा आपल्याला इथे हिंग घालायचं आहे. हिंगसुद्धा पाचक आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. आता इथे जवळजवळ मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सर्व एकजीव करून घेऊया, म्हणजे याचे जे मसाले आहेत ते छान असे कोट होतील. सुरुवातीला आता मी हे सर्व मसाले एकत्र करून घेते. इथे सर्व मसाले एकत्र केल्यानंतर यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद घालत आहे. हळद घातल्यानंतर इथे मी चवीनुसार पिठी साखर घालत आहे. आपल्या या कैऱ्या थोड्याशा आंबट असल्यामुळे आपण यामध्ये थोडीशी पिठी साखर घालायची आहे, म्हणजे आपल्या ज्या कैऱ्या आहेत त्या चवीला अजून उत्कृष्ट लागतात. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आता आपण याला 10 मिनिटं बाजूला ठेवणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता, 10 मिनिटं बाजूला ठेवल्यानंतर हे सर्व मसाले छान असे याला कोट झालेले आहेत.
आता आपण एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये आपल्याला या कैऱ्याचे एक एक काप छान असे सुटे सुटे ठेवायचे, म्हणजे त्याला अजिबात चिकटवायचं नाही. अगदी मोकळे मोकळे असे आपल्याला हे स्लाइस ठेवायचे आहेत. आता हे ताट आपण पंख्याखाली वाळायला ठेवायचं आहे. तुम्ही दिवसभर पंख्याखाली ठेवून ऊन अगदी थोडंसं दाखवायचं आहे, कारण सध्या खूप कडक उन्हाळा आहे आणि एकदम कडक उन्हामध्ये सुद्धा आपल्याला हे वाळवायचं नाही, नाहीतर हे वातड होतात. आणि तुम्ही इथे बघू शकता एका दिवसात आपले या कैऱ्या छान अशा वाळल्या आहेत, एकदम वातड करायच्या नाही आहेत आणि मस्त अशा झालेल्या आहेत आणि हाताला अजिबात मसाला लागत नाही आहे. खूप टेस्टी झालेले आहेत. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि या तयार झालेल्या मसाला कैरी आपण स्वच्छ अशा बरणीमध्ये भरून ठेवायच्या आहेत, म्हणजे वर्षभर ह्या टिकतात. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करून बघा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.